नमस्कार मित्रांनो, अप्रेंटिस पदाच्या दोनशे जागांसाठी एक भरती निघालेली आहे. <clears throat> Mazgaon dock apprentice Bharti दोन हजार पंचवीस हे भरतीचं नाव आहे. यामध्ये पाच फेब्रुवारीपर्यंत आपल्याला अर्ज करायचे ते पदवीधर अप्रेंटिस आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी अनुक्रमे एकशे पदवीधर अप्रेंटिससाठी एकशे सत्तर जागा आहेत आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी तीस जागा आहेत आणि अशा एकूण दोनशे जागांसाठी ही पदवी भरती निघालेली आहे. सिव्हिलमध्ये जागा, कॉम्प्युटरमध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये ह्या सगळ्या जागा दिलेल्या आहेत. ही शैक्षणिक पात्रता आहे ती पदवीधर अप्रेंटिसला संबंधित विषयातील इंजिनिअरिंग पदवी पाहिजे आणि डिप्लोमा अप्रेंटिससाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला असला पाहिजे. जे त्याच्यामध्ये तुम्हाला अनरिझर्वड ओबीसी किंवा ई डब्ल्यू एससाठी साठ टक्के गुणांचं इंजिनिअरिंग पदवी पाहिजे किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे आणि एस सी एस टीसाठी पन्नास टक्के गुण असतील तरी चालतंय. वयाची जी अट आहे ती चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत पाहिजे. एस सी एस टीला पाच वर्ष सूट आहे आणि ओबीसी साठी तीन वर्षांची सूट आहे. त्यामध्ये मित्रांनो फॉर्म फीस जी आहे ते जनरल ओबीसी आणि ईडब्ल्यू साठी अकराशे ऐंशी रुपये आहे आणि S C S T P W D साठी म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी साठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. तसंच नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारत असणार आहे आणि त्याच्यासाठीचा जो पगार आहे तो पदवीधर अप्रेंटिसना नऊ हजार आणि डिप्लोमा अप्रेंटिसना आठ हजार रुपये असणार आहे. यामध्ये हे फॉर्म चालू झालेत हे तीन दिवसापूर्वी म्हणजे सोळा जानेवारी रोजी. याची लास्ट डेट असणार आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि यासाठी जर तुम्हाला ह्याची जाहिरात बघायची असेल, याची पीडीएफ बघायची असेल तर जाहिरात पहावरती क्लिक करा. इथे तुम्हाला पूर्ण जाहिरात दिसून जाईल. तुम्ही जाहिरात वाचून मगच या भरतीसाठी फॉर्म भरू शकताय. तसंच तुम्हाला या भरतीला जर डायरेक्ट अप्लाय करायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अर्ज फॉर्म वाचलाय, जाहिरात वाचल्या, क्लिक करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येत आहे माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेडच्या. त्यामध्ये <clears throat> जर तुम्ही ह्याच्यावर आधी कधी अर्ज भरला नसेल आणि आता पहिल्यांदा अर्ज भरताय तर इथं नया खाता बनायमध्ये जायचं. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं मिस्टर मिसेस जे काय असेल, मुली भरणार असतील, महिला भरणार असतील तर त्यांनी इथं सगळी माहिती टाकायची आहे. तुमचं नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख, gender, email I D, mobile number सगळी माहिती टाकून व्हेरिफिकेशन कोड टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ह्याच्या पुढच्या पानावरती जाईल. त्यानंतर तुम्ही तिथं सगळी विचारलेली सगळी माहिती भरून तुम्ही हा अर्ज जमा करायचा आहे. इथं जर तुम्हाला माहिती समजा यामध्ये तुम्हाला जर तुम्ही कन्फ्युज झालात फॉर्म कसा भरायचा तर इथं आपल्याला माहिती दिलेली आहे कसं भरायचं, क्रिएट अकाउंट कसं करायचं, हे सगळी यामध्ये बेसिक माहिती दिली आहे. खूप डिटेलमध्ये माहिती नाही आहे, पण त्यासाठी लागणारी कागदपत्र, जो आपल्याला आधार कार्ड लागेल, फोटो लागेल, तुमचा जातीचा दाखला जर कास्टमध्ये असेल तर, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स काय असेल तर, तुमचे शैक्षणिक पात्रतेसंबंधीची कागदपत्र म्हणजेच मार्कशीट लागेल, अनुभव असेल तर अनुभवाचं सर्टिफिकेट लागेल, फोटो आणि सही लागेल. मित्रांनो ह्याच्यामध्ये आपल्याला जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकताय. आणि यानंतर या भरतीसाठी जी जी तुम्हाला फी आहे ती फी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं म्हणजेच internet banking, credit card, debit कार्डच्या माध्यमातून तुम्ही भरायचं आहे. आणि जर तुम्हाला ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल, अजून अधिक माहिती जर वाचायची असेल तर तुम्ही नक्कीच जाहिरात बघा, त्यामध्ये तुम्हाला माहिती विचारलेली आहे, तुम्ही भरू शकताय. अशाच प्रकारच्या भरतीची माहिती आपल्याला आपल्या वेबसाईटवरती दररोज पब्लिश होत असते. जर तुम्हाला ती माहिती बघायची असेल तर तुम्हाला इथं आपला व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे, तो जॉईन करायचा आहे. जॉईन जॉईन नावावर क्लिक केल्यानंतर, जॉईन चॅट केल्यानंतर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होत आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे आणि या भरतीचा जो मेन पेज आहे याची सुद्धा तुम्हाला लिंक आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे. जर तुम्हाला या भरतीचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही ह्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि दररोज माहिती येत असते, दररोज माहिती बघून तुम्ही हा अर्ज करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या एखाद्या गरजू मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.